हे छान आहेत. काय प्राइस आहे? कोण आहे इकडे? तुम्हीच आहात का? काय प्राइस आहे? 150. आणि हे कसं? 200. ओके, मस्त आहे, छान आपलं गणपतीसाठी फुलं विलं फळं ठेवायसाठी. आणि हे कसं आहे? हे पण 150चंच आहे. हे 50 रुपये. हे 50 रुपये. हे पण 50. आणि हे 100 रुपयाला आहे. ओके, ठीक आहे. कसे आहेत हे मावशी?
80 रुपये जोडी.
80 रुपये जोडी. ओके, हरतालिकेच आहे ना हे? कुठलंही 200 वालं?
हे इकडे प्लेन
हे सगळे 200 वाले.
हे 250 वाले, हे 200 वाले.
हे 250 आणि हे 300.
300.
हा पण छान आहे. ओके, हा सिवलेस आहे.
साईज जशी पाहिजे तशी करू शकता, लहान मोठी. आतमध्ये एक्स्ट्रा कपडा असतो.
200 250 पासून स्टार्ट आहे. छान छान फुलं आहेत.
10चे 3.
10चे 3 आहेत. ओके, आणि हे कसं आहे? 150 रुपये जोडी. वाव, किती छान आहेत ना.
बोलो दीदी.
बघ कितने का है भैया?
कौन सा मैम? और ये सबसे बड़ा वाला ये 100 रुपये का एक आएगा मैम.
100 रुपये का एक.
ये 100 का चार आएगा. ये आएगा 100 रुपये का दो आएगा.
100 के दो. 150 रुपये जोड़ी. कैसा है?
350 का 300 देना.
कितना?
350 का है, 300 देना.
350 का 300 का. और ये बड़ा वाला?
ये वाला 750 का 600 देना. ये एडजस्टमेंट वाला, आरती पूजा में काम आने वाला चीज़.
750.
हाँ, उससे बड़ा चाहिए ये वाला है, लकड़ी का है, नाल ढोलक है.
ये
ये 1250 बोलते हैं, आप 1100 देना.
1200 रुपये.
कड़ी वाला जितना डाल करो उतना आवाज
अच्छा, कुछ कम नहीं क्या?
चाहिए ले जाओ, बता दो क्या दोगे।
अरे मैं बोल रही, पूछ रही. अच्छा, इसके पास भी है क्या? हाँ, कैसा है?
अलग ऐसे पीछेला भी है।
नहीं, ये कैसा
ये 1200 का है, 1200।
है ना? 1200, 1200 रुपये बोल रहे हो.
लकड़े का
जरा ज्यादा नहीं बोल रहे क्या?
चाहिए ले जाओ, कितना दोगे?
अरे कम कर के लेना हो तो किसको कैसे दोगे? लास्ट कैसे दोगे?
How much you can tell me? आप बोलो.
अच्छा, आप बोलो, आप बोलो.
चलो आप बोलो, हमने बोल दिया.
हा, हे बघा, 1200 वालाचा हा आहे ढोल.
चांगला चीज है लाकूड का,
तो लास्ट ते 800 रुपये बोलतायत.
बड़ा.
ओके ओके, ठीक है, ठीक है, ठीक है, ओके.
सबका 100-100 रुपये लगाया, 300-300 का आइटम है मैडम. मेरे को इसका 250 रुपये है, इसका 100, 350 हुआ, 350, 100, 450, 450, 150, 600 हुआ, 680 हुआ ना मैडम. 180 रुपये मैं पहले से कम किया, और 100 रुपये दो, नहीं आएगा.
छान आहेत. <laughs> कितने का है? 150 रुपये. कोई सा भी लो, 150 रुपये. चला. 600 रुपये.
बोल देना थोड़ा बता.
काय
देखो मैं लेट आई ना, आपका अच्छा करके.
छत्री तुमची आहे का?
प्राइस काय आहे आता?
250 रुपये ना?
दोन घेतले तर कमी.
60 रुपये.
बापरे, सगळंच आहे यांच्याकडे.
बोलू नका मॅडम.
गोंधळणं लपवायचा. ते चांगलं वाटतं. हे घे.
हे कितीला आहे? 650.
नहीं दिए, देखो नहीं दिए, एडवांस तो डैश है, बाकी के 70 रुपया लिखा हुआ.
हा पुरा 400चा सेट आहे.
नाही रे, ते नीट नाही.
<laughs>
120 का आएगा.
कैसे?
लो मैडम आ गया बैग, शॉपिंग बैग, water proof bag.
150 का जोड़ी मैम, कम हो जाएगा.
150 रुपये.
घ्या, कमी होईल बघा.
पुढे जाऊया. काय? हा लाडू 200 रुपये लिहिलं और वो 1000 रुपीजचा आहे. 1000 रुपयाचा लाडू आहे. 1000 रुपयाचा तिकडे आहे ना. 140 रुपये, 100 रुपये,
140 रुपये. 30 रुपये, इससे कम नहीं आता है.
50 रुपये. हा 50 रुपयाचा आहे आणि हा 80 रुपये.
छुट्टा नहीं.
आणि हे कसं आहे?
ये 200 रुपये किलो है.
200 रुपये किलो. ओके ओके, चला. हो,
ठीक है, 60 वाले मोठे घ्या, हे 100 वाले घ्या मोठे. किती पाहिजे नाही, किती तो? ए आ जाओ इधर.
कसा आहे गजरा?
12 घ्या, 100ला 3.
100ला 3. आणि हा
पण 100ला 3.
हे बाई 100ला 3च.
100ला 4 घ्या, 4 घ्या, मोगरा 4 घ्या,
हे 100ला 4. मोगरा पण 100ला 4.
दगड 4 घ्या.
ते कसे? 100ला किती? 4. बघू. ओके.
आज का भाव है.
हा हा हा, आज का भाव म्हणजे?
हाँ, आप गणपति के लिए कुछ कम
हा, तर अजून महाग होणार. हो, ठाणा मार्केट एकदम फुल पॅक. इकडे काय बघूया. ओ मावशी, कसा सेट आहे?
एकच राहिला 250 200 देणार.
एकच राहिलाय, 250.
सगळे सकट येणार, बाजू बाजू बन गळ्यातलं
सगळं सगळं. नथ कशी आहे नथ?
एकाच्या मध्ये म्हणजे 100 रुपये आपला रेग्युलर कुठली पण घ्या, छोटी
कुठली घ्या, छोटी घ्या मोठी घ्या, 100च. रेट हेच ठेवलाय त्यांनी. आणि आपले उंदीर मामा
250 200 देणार.
250 ते 200ला. कसे बोलला? 150ला.
150ला 6.
150ला 6. ओके. हे बघा, पूर्ण डेकोरेशनच आहे इकडे.
बड़ा एक्सीडेंट हुआ, 3 ट्रक पलटे थे हमारे उधर मार्केट वाला में 3 ट्रक पलट गए थे। 4-4 5-5 हजार।
कोण आहे इथे? कसं आहे?
40ला एक आहे, 100ला 3 आहे.
40ला एक, 100ला 3, म्हणजे काय एक काडी का? एक 40ला, 100चे 3.
ये ठीक।
कितीला आहे? 200 रुपये. आणि हे 120. वाव. हे कसं आहे एक पट्टा? 1500ला एक. तोरण कसं आहे?
400, 550, 500.
400, 450, 550 पासून. छान आहे. 250 रुपयाचा सेट आहे का? डबल एक्सेल भी 250 ही, 250 का ही. ठीक है. विदाउट दुपट्टा ना? इसको थोड़ा ओपन करो ना भैया. 250 रुपयाला ठीक है.
बोला मैडम।
इसको थोड़ा ओपन करो. हाँ, ये ओके. 250 रुपये.
आगे आओ ना मैडम, आपकी साइड की है ना.
छान आहे.
हाँ, तो आगे
हाँ, ठीक है, ठीक है. इसमें कलर्स.
ये वाला
250 रुपये. हे कसं आहे? 120. आणि लांब मधले 150 रुपये. सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे.
हाँ ठीक तो
हे कुठलं दुकान आहे? शुभम. 300 रुपयाला साडी. तर बघूया तरी या सगळ्या 300च्या आहेत.
300 और 300 में पैटर्न चाहिए अंदर
नहीं नहीं, ये 300 का है, है ना?
सब 300 है, 300 में भी पैटर्न मिलेगा आपको.
300 रुपीज. ओके. दुकानाचं नाव काय? सिद्धी ड्रेसेस.
इथे आलो तर आपण आलो.
वाह, आप है इधर? क्या प्राइस है इसकी?
300 का दो है.
300ला जोडी. छान सजवलंय. इसकी क्या प्राइस है? 6000. पूर्ण रेडीमेड तयार. पूर्ण सेटच तयार आहे त्यांचा, काय करायची गरजच नाही. एक पूर्ण हे 2500च आहे. ओके. आउच. कसे आहे ते? 550. ओके, चला. मावशी, सूप कसं आहे?
काम जरा पैसे घेऊ दे.
नाही बाबा, फक्त प्राइस सांगा पहिलं.
हे बघ, 100 100ला दिले बघ.
100ला का? ओके, 100ला सूप आहे.
घरी जायचं म्हणून घेऊन टाकतो.
100 रुपये ना?
सब वजन
बॅटरीवर आहे ग.
वाटर प्रूफ रहेगा.
सूप कसा आहे? हा सूप, छोटा सूपची पण प्राइस सांगा आणि मोठ्याची पण सांगा. छोटा कुठला आहे? त्याची काय प्राइस आहे? 180. आणि ह्याची 150 रुपये. फिक्स आहे, काही कमी जास्त नाही मावशी? कमी जास्त करूनच दिली आहे. ओके, कलर मारलाय. एकच हवं होतं. आणि ही टोपली कशी आहे? 120ला.
तर ठाणा मार्केट सध्या पूर्णपणे गणपतीच्या आगमनाच्या म्हणजे आगमनासाठी पूर्ण सज्ज झालेलं आहे. तुम्ही आता बघितलं, मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं. एवढी तुफान गर्दी झालेली आहे ना, अजून 2 दिवस बाकी आहे. तर सुपांची प्राइस बघा, 180, 100 पासून स्टार्ट होते. आणि हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे ठाण्यामधला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मला जमलं तर मी तुम्हाला दादरचं पण दाखवीन. तोपर्यंत बाय बाय. चला मावशी बघा.